ही या मतदारसंघामध्ये या तिन्ही पक्षांच्या माध्यमातून आणि सर्व घटक पक्षांच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावरती उभी राहिली आहे याचं एक चित्र हे भविष्य काळामध्ये आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये उभं करायचं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, या रणधुमाळीमध्ये आपल्या सगळ्यांनाच पूर्णपणाची ताकद झोकून पूर्णपणाची मेहनत घेऊन त्या ठिकाणी आपल्या उमेदवाराला विजयी करायचा हा पक्का निर्धार हा सगळ्यांनी मनाशी बाळगायचाच असतो. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर सर्व भारतीय जनता पार्टीची ताकद ही आदरणीय तटकरे साहेबांच्या पाठीशी अत्यंत खंबीरपणे आणि अत्यंत पूर्णपणाची ताकद ही तटकरे साहेबांच्या पाठीशी कशी उभी राहील या निमित्तानं आजची सुरुवातीची सभा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आदरणीय तटकरे साहेबांनी गेले पाच वर्ष संसदीय कार्यप्रणालीच्या राजकारणामध्ये दिल्लीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने त्यांच्या वाताने पावन झालेल्या भूमीतनं आलेला रायगडचा खासदार कशा पद्धतीने त्या ठिकाणी कार्य त्यांचा योगदान देऊ शकतो हे आपण सगळ्यांनी पाहिलं. संपूर्ण देशाने याची गॅरंटी काय याचा अनुभव सातत्यपूर्ण पद्धतीने घेतला आणि हे गॅरंटी ही आज गॅरंटी मतामध्ये त्या ठिकाणी अधोरेखित करायची असेल तर आपल्या सगळ्यांना त्या निमित्तानं कामाला लागलं पाहिजे. साहेब, मी या निमित्ताने सांगू इच्छितो की आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी देश विकसित होत असताना आपल्या या सगळ्याच परिसरामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्याच कानाकोपऱ्यामध्ये मोदीजींच्या योजना पोहोचल्या नाहीत असं एकही गाव राहिलं नाही. मला या निमित्ताने अभिमानाने सांगायचं आहे की एका जरी योजनेचा आपण आढावा जर घेतला तरी त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभार्थी हा आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घराच्या आड एखादा लाभार्थी हा दिसून येईल. एकूण एक लाख छत्तीस हजार लाभार्थी साहेब या फक्त पेणपासनं पोलादपूर पर्यंतच्या अकरा तालुक्यामध्ये असलेले लाभार्थी आहेत. साहेब, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण पोहोचलो, परंतु या संपूर्ण रायगडचा कायापालट करण्याच्या दृष्टीने देखील वेगवेगळ्या विकासाची पावलं देखील उचलण्याचा त्या ठिकाणी मनोभूमिका घेण्यात आली. आपल्याला दिसत असलेल्या मुंबई गोवा रस्त्याचा प्रश्न असेल, आपल्याला त्या ठिकाणी दिघी पोर्टचं झालेलं नूतनीकरण असेल, औद्योगिकरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतली गेलेली पावलं असतील, या निमित्ताने जिल्हा मुंबईपासून जवळ असलेला जिल्हा हा बदलतोय आणि बदलत्या जिल्ह्यातनं आपण त्या ठिकाणी खासदार म्हणून जाण्याची आवश्यकता किती आहे. साहेब, मी आपल्याला संसदेमध्ये आपली काही भाषणं ऐकली, मला आवर्जून या निमित्ताने सांगायचं आहे की महाराष्ट्र भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा द्यावा असं महाराष्ट्रामध्ये नंतर संसदेतली आपली सगळी भाषणं हे महाराष्ट्रातल्या माझ्या प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे या उद्देशाने आपण केलेली मराठीतली भाषणं असतील, या मराठी भाषणाच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातला एक एक प्रश्न हा त्या ठिकाणी किती कसोशीने आपण लावून धरला. मग रेल्वेचे प्रश्न असतील या मुंबई गोव्याचे प्रश्न असतील, या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या ठिकाणी असलेल्या औद्योगिकरणाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना आपण मराठीतनं हात घालण्याचा प्रयत्न केला. आणि या माझ्या स्वराज्याच्या राजधानीत आलेला रायगडचा त्या ठिकाणी मावळा हा या ठिकाणी रायगडच्या भूमीचं नाव हे किती मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी उज्ज्वल करू शकतो याचा एक प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. मला या निमित्ताने साहेब आपल्याला सांगायचं आहे की आम्ही या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवावी अशा पद्धतीच्या मनोभूमिकेतनं काम करतो. आपण दोन बैठका त्या ठिकाणी काल आणि परवा झाल्या पाहिल्या. मी या ठिकाणी आमदार आमचे सर्वांचे नेते आदरणीय रविशेठ पाटील साहेब यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. रविशेठ या ठिकाणी मी सांगत होतो, लोकसभा भारतीय जनता पार्टीने सुद्धा या ठिकाणी निवडणूक लढवावी म्हणून या ठिकाणी प्रयत्न सुरू केला होता. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्यावेळेस एक युती म्हणून संघटितपणाने काही निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेस ते निर्णय घेत असताना पक्षाचा पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ता म्हणून पक्षादेश जो काही येईल तो शिरसावंद मानून त्या ठिकाणी काम करावं लागतं. गेल्या दोन दिवसामध्ये वेगवेगळ्या घडामोडी झाल्या. त्या घडामोडीमध्ये आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, आदरणीय आमचे सर्वांचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, तटकरे साहेब आपण स्वतः असाल, रवी शेठ असतील, आमचे नेते धैर्यशीलदादा पाटील असतील, या सगळ्यांनीच मिळून त्या ठिकाणी जो पक्षाने आदेश दिला की या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आदरणीय तटकरे साहेबांना त्या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती भारतीय जनता पार्टी म्हणून राहणार आहे. आणि तिथपासून घडामोडी चालू झाल्या. या घडामोडींमध्ये काल सुद्धा एक बैठक झाली आणि बैठकीमध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची असलेल्या संपूर्णपणाची ताकद जी आम्ही त्या ठिकाणी पाहत होतो की या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये रायगड जिल्ह्यामधून असलेले तेराशे शहाण्णव.
वरती बाराशे बूथ जे गठीत झालेले आहेत, त्या ठिकाणी पेण असेल, अलिबाग असेल, श्रीवर्धन असेल, मताधिक्य असेल, हे संपूर्ण मताधिक्य आणि बूथवरची असलेली संपूर्ण यंत्रणा ज्या पद्धतीने आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी कामी लागणार होती, आदरणीय पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी तटकरे साहेब जर जाणार असतील तर ही संपूर्ण ताकद ही भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांच्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही आणि तोच निर्धार करण्यासाठी आज आपण सगळेजण एकत्र आलेलो. तटकरे साहेबांनी काम केले. पाच वर्षाच्या तटकरे साहेबांनी तोच वसा आदितीताई आपण सुद्धा त्या ठिकाणी चालवला आणि या जिल्ह्याला विकासाच्या प्रवाहाबरोबर ठेवण्याचं काम केलं. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या ठिकाणी आमचे सर्वांचे नेते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, यांनी देखील या संपूर्ण मतदारसंघाला काही कमी पडू दिली नाही आणि विकासाच्या माध्यमातून असेल, संघटनाच्या संघटनेच्या माध्यमातून असेल, या दोन्ही माध्यमातून या विकासाच्या पर्वाबरोबर आदरणीय तटकरे साहेब यांच्या सुद्धा त्या ठिकाणी असलेला संसदेतला योगदान जे आहे ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच विश्वास आहे की आपण सगळ्यांनी पाहिलं की दोन हजार चौदा साली प्रचंड मोठ्या प्रमाणाची लाट आदरणीय मोदी साहेबांची होती. त्यावेळेस निसटता पराभव तटकरे साहेबांचा झाला. दोन हजार एकोणीस ला दोन हजार चौदा पेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणाची लाट, दुप्पट पदाची लाट होती. कारण दोन हजार चौदा ला आम्ही दोनशे चौऱ्याहत्तर जागा जिंकलो आणि दोन हजार एकोणीस ला त्या ठिकाणी तीनशे दोन जागा जिंकलो. त्याच्यामुळे ती लाट किती मोठ्या प्रमाणावरती होती आपल्या लक्षात येईल. परंतु या प्रचंड लाटेमध्ये सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांचं अस्तित्व सिद्ध केलं आणि ते विजयी झाले. दोन हजार एकोणीस ला त्यांनी ते सिद्ध केलं. आता दोन हजार एकोणीस ची परिस्थिती वेगळी होती, आता दोन हजार चोवीस ची परिस्थिती वेगळी आहे. मोदींचं असलेलं संपूर्णपणाचं नेतृत्व, त्यांची कार्यकुशलता आणि त्यांचं संपूर्ण देशामध्ये असलेलं वलय आणि मोदी फॅक्टर, मोदीची गॅरंटी ही साहेब आपल्या बरोबर आहे. त्याच्यामुळे दोन हजार एकोणीस पेक्षा अभूतपूर्व यश, अभूतपूर्व यश हे तटकरे साहेब आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी या पहिल्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांनाच विश्वास देतो की आमचे आदरणीय रविशेठ पाटील या ठिकाणी आहेत, आदरणीय धैर्यशील दादा या ठिकाणी बोलतील, ते निश्चितपणाने आपल्याला मार्गदर्शन करतील. पण एक कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणाने सांगायचे की भारतीय जनता पार्टीची तळागाळातली बूथ स्तरावरची शक्ती केंद्र प्रमुख म्हणून असलेली, वॉरियर्स म्हणून असलेली सर्व ताकद या आपल्या पाठीशी निश्चितपणाने उभी राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ॲडव्होकेट मोदी साहेब. यानंतर शिवसेनेचे महाराष्ट्र प्रदेशचे सदस्य आणि कोकण विभागाचे सचिव युवकांचे स्पर्धिका विकास शेठ गोगावले यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला संबोधित करावं.
महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करून, आपल्या देशाचे आदरणीय लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक या ठिकाणी होते ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा.